मी 1995 पासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकारणात राजकारणामध्ये अशी निवडणूक कधी झाली नव्हती, ती झाली. आता ही निवडणूक पार पडली आहे. जनतेचा कौल उमेदवारांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कौल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो. त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे, पण हा सोशल मीडियाचा वापर चांगला करण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठंतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिव्हॉल्वर काढली, मी कुणावर तरी हात उगारला, या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काय बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या, अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याच्या आहेत. पालकमंत्री म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरतासुद्धा येत नाही हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिव्हॉल्वर कशी दाखवू शकतो? आणि तिथं जर कुणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी CCTV फुटेजमध्ये किंवा कुठंतरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार आली यायला पाहिजे होती, पण तसं काही झालं नाही. मतमोजणीच्या वेळेला दोन्हीही पक्षाचे, महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही. त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा. आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्वसामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे, हात जोडून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, की सामाजिक सलोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार आहे. निवडणूक झाली, जय पराजय झाला, महाविकास आघाडीचा जय झाला, आमचा पराजय झाला, तो आम्ही स्वीकारला. त्यामध्ये आपण म्हणतो क्या हार में क्या जीत में, भयभीत नहीं किंचित में, जीवन पथ पे जो भी मिला यही सही वही सही. पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं, आमच्या महायुतीच्या उमेदवाराच्या बाबतीत, माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोखा बिघडवला जातो आहे, आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांना की सामाजिक सलोखा जपणं ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे.
1995 पासून राजकारणात आहे, पण मात्र ज्या पद्धतीनं 2024ची लोकसभा निवडणूक झाली, ज्या पद्धतीनं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये राजकारण झालं, अटीतटीचा सामना झाला, त्या अटीतटीच्या सामन्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडलंय हे संपूर्ण आपण पाहिलेलं आहे. पण मात्र जे बीड लोकसभा मतदारसंघातले किंवा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी सर्व जनतेला पालकमंत्री म्हणून एक आव्हानसुद्धा केलं आहे, हात जोडून आपण एकजुटीनं राहिलं पाहिजे, आपण एकोप्यानं राहिलं पाहिजे, कुठल्याही पद्धतीनं कोणाला राग येईल, चीड येईल अशा पद्धतीनं वागलं नाही पाहिजे. निवडणुका झाल्या, झालं गेलं ते झालं, जे जिंकलेत त्यांनासुद्धा त्यांनी विजय मान्य केला आहे, ज्यांचा पराभव झाला आहे त्यांनी पराभव मान्य केला आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण मात्र जो काही आपला एकोपा आहे तो कायम राखला पाहिजे. जिल्ह्यामध्ये शांतता नांदली पाहिजे आणि सर्वांनी शांततेनं राहण्याचं आव्हानसुद्धा धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं राजकारण झालं, कशा पद्धतीची तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि निवडणुकामध्ये सुद्धा अटीतटीचा सामना रांगला होता आणि याच माध्यमातून बऱ्याच ठिकाणी काही घटनासुद्धा घडल्या होत्या. म्हणून या ठिकाणी शांतता राहिली पाहिजे असं आव्हान धनंजय मुंडे यांनी केलं आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा समाजाला शांत राहण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळं निवडणुका झाल्या, सगळं काही पार पडलं, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, पण मात्र आपलं उठणं बसणं बोलणं हे एकमेकांच्या दररोज सोबत असतं, त्यामुळं शांतता आणि एकोपा आपल्यामध्ये राहायला पाहिजे असंच आता नेत्यांनी पुढे येऊन सर्व जनतेंना आव्हान केलं पाहिजे आपल्याला असं या ठिकाणी वाटतं. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.